नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नवरंग या विशेष उपक्रमात मी श्रीमती रचना रामदास रेडकर, मुंबई बोरिवली, आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आजची चौथी माळ पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजचा रंग आहे पिवळा. मी आठ ओळी सादर करते. चौथ्या दिवशी पूजा होते कुष्मांडा मातेची, दिव्य हास्याने जिने जग निर्मिले तिची. तिच्या आठ हाती शस्त्र दर्शवतात संघर्षाला, स्मरूया सिंहावर आरूढ झालेल्या दुर्गा मातेच्या स्वरूपाला. दुर्गा मातेचा आवडता रंग पिवळा, जो दर्शवतो वैभव, ऊर्जा, जिज्ञासू लोकांच्या संपन्नतेला, प्रेरणा, प्रगती, आनंद, आशावाद ठरणाऱ्या सर्जनशीलतेला. अध्यात्मात एकरूप होऊन भजन पूजन करूया. अध्यात्मात एकरूप होऊन भजन पूजन करूया. आज मंगल कार्याला सुरुवात करूया. माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.